सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही ताकदे आमच्यातले माझे तुम्हाला आता बोलायचं कमी असं वाटतं आता करायचं जास्त मंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमी असं वाटतं का जिल्ह्यात पकड होती का पकडच नाही तर पहिले आरोपी आरोपी संतोष ते सुटलेच नसते सहा काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसत म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारती कारण आम्ही सांगितलं होतं याच्या नंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली डोळ्याने बोगस झाली कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोरामध्ये भेटणार का आपण त्याला भेटायला भेटतं लागलं त्यांना फक्त लोक अरे त्यांना निवडून टाईम लागतो तुम्हाला माहित राहतो त्यांना फक्त मराठी निवडून ला। येतो लागतं एकदा अंगावर बोला परडा वापराने लोट ही त्यांची सिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाही आहे गोरगरी मराठ्यांचं काम करा त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी होतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी आम्ही स्वाभिमानी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्याला बरं राहील लोक हो हे नुसतं राहतील राहायचं त्याच्यापेक्षा नाय केलेला केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले आहेत त्यांच्या कानावर एकदा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतके मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात एकाच दिवसात काटावायचं होतो आम्ही यांचा यांना थांबायचं स्वतः संधी दिलती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय पर्याने त्यांच्या दोन्ही लोकांना आम्ही सांगितलं लो होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे कृत्य करू नका पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार त्याला नावेला जाणता हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागेल कारण आम्ही तिथे क्रमांकाला लागले ती वापरतोय कसा तसा रडतो का पोरांना नव्हत असू द्यायला इतक्या पूरूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तुमच्या ह्या तुळकुळाचा ना आम्हाला करावं लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भयाक परीक्षा झाली नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नाही म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड जिल्ह्यात मला आमच्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख या आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता हो ते थांबत नाही पुन्हा पुन्हा आम्हाला वाटलं होतं संतोष भाई याच्यानंतर हे सुधरतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ द्या होऊन जाणार आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एक दिवसात काटावाची एक अधिकारीच नेमायची वेळ आली कसं काही खासदार भेटून दिले खासदार प्रतिक्रिया दिली की एक एसपीवरचा वेगळा अधिकारी असतो बदलच एक बदल दोन बदल अरे खाली सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले पुढच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही मी बोलणारे आता एस पी साहेबांनाही पुन्हा बोलणारे की गेलेच नाही सगळे त्या दिवशी चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना खराब व्हायला जागा मिळाली नाही पण दय संतोष जायच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी दिले तर हे मागा कार्यक्रमात राहिले नसते आणि आता ही सरकार मला वाटते थांबित नाही आणि त्यांचे दोन लोक आहेत ते सुद्धा बहुतेक त्यांना समजून सांगत नाहीत तर मग त्यांना जी दिवस ओवायला नको होता तो दिवस त्यांना ओवायचा वाटतो वाट धन्यवाद